House wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे सोयाबीनच्या वड्यांची भाजी. सोयाबीनच्या वड्या ह्या मटणाच्या भाजीसारखी सोयाबीनची वडी लागते. एकदा नक्की बनवून बघा. सोयाबीनची वडी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, मी एक मोठी वाटी सोयाबीनच्या वड्या घेतल्या, त्या पाण्यामध्ये भिजवून घेतल्या.
आज निघले ना.
त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, 10 मिनटं भिजू दिल्या. नंतर मी त्याच्यातलं पाणी पिळून काढलं. सर्व सोयाबीनच्या वड्यातलं पाणी टाकलं मी काढून.
मला बटर खाते नाही, दुसरं काय नाही खात. ते देखील या घरच्या कोंबड्याचं नाही खात, किसन नाही चालते सरपट.
पूर्ण सोयाबीनच्या वड्यांचं पाणी काढून घ्यायचं.
मसाला आणावा लागते, मसाला नाही.
ही भाजी मटणाच्या भाजीला पण मागे पाडते.
बसायला.
तुम्ही एकदा नक्की बनवून बघा.
ते कापडात आणा खालवर.
एका कढईमध्ये मी एक पळी तेल घेतलं.
मग ते कापडात नाही आणत आहे, भुरे गिऱ्यात आणते.
मोहरी जिरं टाकायचं तेल तापल्यानंतर.
बाप जाणार आहे वाटते 3 वाजता दवाखान्यात.
त्याच्यानंतर कांदा लहसून पेस्ट टाकायची.
बाळूला जाऊ म्हणे 3 वाजता. बाप म्हणला मग म्हणे मटण आणतो म्हणला म्हणला मग काय करते आता याचं
म्हणला.
कांदा कोथिंबीर टाकायची. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. कांदा मस्त भाजू द्यायचा तेलामध्ये.
रात्री म्हणला बाप शिवा कोट्या संग मेलं दारू गुरुच पिऊन आता.
तेलामध्ये व्यवस्थित कांदा परतून घ्यायचा. गोल्डन रंग येईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा. कांदा भाजल्यानंतर त्याच्यामध्ये मी 1.5 चमचा लाल तिखट टाकली चटणी, हळद, चवीपुरतं मीठ टाकायचं, धने पावडर, अंबारी मसाला, काळा मसाला टाकला. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मसाला तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचा. नंतर सोयाबीनच्या वड्या टाकायच्या.
त्याला विचार का आणतो का?
सोयाबीनच्या वड्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या मस्त तेलामध्ये. सोयाबीनच्या वड्या ह्या लवकरच शिजतात, त्याला जास्त टाईम लागत नाही शिजवायला. 10 मिनटं शिजू द्या. नंतर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.